नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फोडशीची भाजी. पावसाळी रान भाजी आहे ही फोडशीची भाजी. ती तुम्हाला सहज कुठेही मोठ्या मार्केटमध्ये उपलब्ध होईल, मिळेल. तर आपण ही फोडशीची भाजी आज आपण करूया. तर आपण पटकन रेसिपी सुरू करूया.
फोडशीची भाजी करत आहोत आपण. फोडशीची भाजी अशा प्रकारे असते. दोन जुड्या आहेत ह्या फोडशीच्या भाजीच्या. पावसाळी रान भाजी आहे ही. पूर्ण कांद्याच्या पातीसारखी भाजी असते. पूर्ण शेवटपर्यंत तिला सोलून घ्यायची असते. खालच्या देठामध्ये खूप माती असते, ती स्वच्छ 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची असते आणि बारीक चिरून घ्यायची असते.
फोडशीची भाजी करत आहोत आपण. पावसाळी भाजी आहे फोडशीची भाजी. हे बघा, अशा प्रकारे भाजी असते. मी ही भाजी साफ करून ठेवलेली आहे. आता ही आपण भाजी चांगली धुवायची आहे, कारण माती असते याच्यामध्ये, या खालच्या देठामध्ये माती असते. ही भाजी चांगली स्वच्छ 3-4 वेळा तरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये माती पण जास्त आहे. आणि मग तिला चिरून घ्यायची आणि मग आपण तिला भाजी करूया. तिची सुकी भाजी करणार आहोत आपण. इथे फोडशीची भाजी मी चिरून घेतलेली आहे बारीक. 3-4 वेळा चांगली स्वच्छ धुवून घेतली, कारण खूप माती होती. आणि आता ही चिरून पण घेतलेली आहे, बारीक चिरलेले आहे. इथे मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडा ओला नारळ घेतलेला आहे, जो आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. आता आपण फोडणी घालून घेऊया. गॅसवर इथे मी कढई ठेवलेली आहे फोडणीसाठी. थोडंसं तेल घालणार आहे, 1 चमचाभर तेल घालणार आहे. यामध्ये थोडासा जिरा घालत आहे. जिरा चांगला तडतडला की आपण त्यामध्ये कांदा घालूया फोडणीला. आपला इथे जिरा चांगला तडतडला आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालत आहोत. 2 मोठे कांदे चिरून घेतलेत मी आणि कांद्याबरोबर हा कढीपत्ता आहे तो पण घालणार आहे. पालेभाजी आहे, कढीपत्ता नाही घातला तरी चालेल, पण जरा कढीपत्ता स्वादसाठी चांगला असतो, वासासाठी. आपण हा कांदा चांगला मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा आपला चांगला मऊ भाजला गेला आहे. जास्त काळा नाही करायचा आहे, आधी थोडा मऊ करून घ्यायचा आहे. आता आपण ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालत आहे मी. त्याच्यामध्ये आपण थोडं मसाले वगैरे घालून लाल मसाला टाकत आहे इथे मी. आपण ही भाजी लाल मसाल्यावर करणार आहोत. मिरचीपेक्षा लाल मसाल्यावर ही भाजी चांगली लागते, त्यामुळे लाल तिखट आपण घातलं आहे याच्यामध्ये. थोडासा धनापूड घालत आहे.
यामध्ये आलं लसूणची पेस्ट वगैरे टाकायची तशी काही गरज नाही. ही रानभाजी आहे पावसाळ्याची, तिला तशी पण चव असते, त्यामुळे त्याच्यात आलं लसूण वगैरे काही टाकायची गरज नाही. आपण हा कांदा चांगला परतून घेऊया, मसाला वगैरे. आपला कांदा चांगला भाजला गेलेला आहे आणि वरून मी जो मसाला टाकलेला तो पण चांगला परतून घेतला आहे कांद्यावर 2 मिनटं. याच्यामध्ये मी हे काळे वाटाणे घालणार आहे जे मी उकडून ठेवले होते. अर्धी वाटी काळे वाटाणे आहेत उकडून ठेवलेले आहेत. त्या काळे वाटाण्याच्या ऐवजी तुम्ही चण्याची डाळ पण घालू शकता, पण आज मी काळे वाटाणे घालत आहे. आपण वाटाणे चांगले परतून घेऊया तेलावर, फोडणीवर. या भाजीला तुम्ही वाटणसुद्धा घालून करू शकता, पण मी आज ही कांद्यावर करत आहे. मी चण्याची डाळ टाकली तर मी शक्यतो कांद्यावरच करते आणि थोडं वरून खोबरा टाकते, ओला नारळ. आता हे आपलं थोडं परतून झालं आहे. याच्यामध्ये मी थोडा ओला नारळ घालणार आहे फोडणीमध्येच आणि थोडा वरून घालणार आहे. हा ओला खोबरा आहे तो पण आपण परतून घेऊया. ओला खोबरा आपण चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये जी भाजी चिरली होती, फोडशीची भाजी म्हणतात, ही रानभाजी आहे, पावसाळ्यात भेटते. पावसाळ्यात तुम्हाला आता कुठे मार्केटमध्ये मिळेल, मोठ्या मार्केटमध्ये. ही चिरून ठेवली आहे मी. आता ही पूर्ण भाजी घालते मी याच्यामध्ये फोडणीमध्ये. ही भाजी फक्त तुम्हाला पावसाळ्यामध्ये मिळेल, इतर वेळेला मिळणार नाही, त्यामुळे शक्यतो भेटली तर करून खा. आता आपण ही चांगली परतून घेऊया. भाजी आपण छानपैकी परतून घेऊया. स्लो गॅस ठेवला आहे मी. कांद्यावर चांगली परतून घेऊया आधी भाजी व्यवस्थित. कांद्यावर भाजी आपण चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि पुन्हा एकदा परतून घेणार आहोत.
मीठ घातलेलं आहे. भाजी छानपैकी परतून घेतलेली आहे मी मीठ घालून. आता ही आपण वाफेवर नाही शिजवणार आहोत, आपण ह्याला पाणी घालणार आहोत, कारण ह्याचं जे पानं आहेत फोडशीच्या भाजीची ती चांगली शिजली गेली पाहिजे, थोडी जाड असतात, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. एक ग्लास पाणी घातलं आहे मी. मिक्स करून घेऊया. आता या आपण भाजीला थोडं झाकण मारून शिजवून घेऊया. ही भाजी पाणी घालूनच शिजवावी लागते, वाफेवर शिजणार नाही, कारण थोडी पानं जाड असतात त्याची, म्हणून या भाजीला पाणी टाकावं. एक ग्लास पाणी टाकले मी आणि आता झाकण मारून ठेवते आणि झाकण मारून आपण शिजवून घेऊया. Medium gas, slow gas ठेवत आहे. स्लो गॅसवर आपण भाजी 5 मिनटं झाकण मारून ठेवणार आहोत. भाजी आपली शिजत आहे. त्यामध्ये मी थोडासा गरम मसाला टाकते. मगाशी टाकला नव्हता मी गरम मसाला. पाणी टाकलेलं आहे आपलं. पाणी पूर्ण आटेपर्यंत आपण आणि भाजी शिजवून घ्यायची आहे आपल्याला, जास्त पाणी आटवायचं नाही. भाजी शिजवेपर्यंत आपण झाकण मारून ठेवूया. स्लो गॅसवर ठेवते. झाकण काढूया आपण. 5 मिनटं झालेली आहेत. बऱ्यापैकी भाजी मी शिजवून घेतलेली आहे. वाटाणे आपले ऑलरेडी शिजलेलेच होते, कारण मी ते उकडून घेतले होते आधीच, वाफेवर शिजवून घेतले होते, त्याच्यामुळे त्यांना शिजायला वेळ नाही लागणार. आपली भाजी आता झालेली आहे. वरून मी जो खोबरा ठेवला होता ओला नारळ तो घालणार आहे. भरपूर असा ओला नारळ घातला आहे मी भाजीमध्ये आणि एकदा मिक्स करून घेणार आहे. आणि आपली ही भाजी आता रेडी झालेली आहे. पावसाळ्यातली भाजी आहे ही, रान भाजी आहे, फोडशीची भाजी म्हणतात तिला. भाकरीबरोबर एक नंबर लागते. आता बाजारात तुम्हाला सहज मिळेल, करून बघा. उन्हाळ्यामध्ये या भाज्या मिळणार नाहीत, म्हणून आता शक्यतो करून बघा. आणि मला या सगळ्या रानभाज्या खूप आवडतात, म्हणून मी शक्यतो पावसाळ्यामध्ये या सर्व करतेच, ज्या भेटतील त्या मी करतेच. आणि मला खूप आवडते फोडशीची भाजी. आपली भाजी रेडी झालेली आहे, आता आपण ती सर्व करूया.
आपली ही फोडशीची भाजी, रान भाजी, पावसाळ्याची भाजी तयार झालेली आहे. खूप छान लागते, टेस्टी लागते आणि पटकन पण होते. हां, आणि भाकरीबरोबर खूप छान लागते. पावसाळ्यामध्ये भेटते, करून पहा. मला तर खूप आवडते फोडशीची भाजी. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, माझ्या व्हिडिओंना like करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.